नमस्कार मित्रांनो तुमचं स्वागत आहे कोंबडीचं काळीच खाणाऱ्या नव्याण्णव टक्के लोकांना माहित नाही ही गोष्ट मित्रांनो खाण्याच्या बाबतीत भारतातील लोकांच्या सवयी खूप वेगवेगळ्या आहेत काही लोक मांसाहारी खाणं पसंत करतात तर काही लोक शाकाहारी खाणं पसंत करतात तर त्यातील काही लोक अंडीही खातात आपल्या देशातच नाही तर जगभरात चिकन हे लोकप्रिय आहे कोंबडीचे मांस हे सगळ्यात स्वादिष्ट मानले जाते मित्रांनो चिकन खाल्ल्याने आपल्या शरीराला अनेक फायदे होतात कारण चिकनमध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन्स विटॅमिन्स आणि खनिज असतात जे आपल्या शरीरासाठी खूप उपयुक्त असतात तसेच कोंबडीचे सगळे अवयव खाल्ले जातात जसे की चिकन ब्रेस्ट चिकन विंग चिकन लेग तसेच कोंबडीचे काळजीही खाल्ले जाते पण काही लोक हे कोंबडीचे काळीज खाणे पसंत करत नाही कोंबडीचे काळीज हे आपल्या आरोग्याच्या दृष्टीने खूप फायदेशीर आहे कारण यामध्ये विटॅमिन कॅल्शियम फायबर आयरन मुबलक प्रमाणात असतात तर आज या व्हिडिओमध्ये आपण कोंबडीचे काळीज खाल्ल्याने कोणकोणते फायदे होतात हे आज आपण पाहणार आहोत चला तर मित्रांनो या व्हिडिओला सुरुवात करूया कोंबडीचे काळीज बर मा दे अनिक चे जसके मा दे चे हे स्वादिष्ट तर असतेच पण त्याचबरोबर पौष्टिकही असते कोंबडीच्या काळीजमध्ये अनेक प्रकारचे पौष्टिक तत्व असतात जसं की व्हिटॅमिन कॅल्शियम आयरन इत्यादी कोंबडीच्या काळीजमध्ये आयरन मुबलक प्रमाणात असल्यामुळे जर रक्ताची कमतरता असेल तर ती भरून निघते मित्रांनो आपण बघितलं असेल की काळीज हे गडद लाल रंगाचे असते आणि यामध्ये व्हिटॅमिन बी भरपूर प्रमाणात असतात त्यामुळे तुम्ही कोंबडीचे काळीज खाल्ले पाहिजे जर तुम्ही जिम करत असाल तर चिकन खाणे फायदेशीर ठरते चिकन मध्ये कार्बोहायड्रेट फॅट्स आणि प्रोटीन योग्य प्रमाणात असतात त्याचबरोबर काळीजमध्ये विटॅमिन्स कॅल्शियम फायबर आणि आयरन हे अधिक प्रमाणात असतात त्यामुळे मसल्स बनवण्यासाठी याचा फायदा होतो कोंबडीचे काळीज डोळ्यांसाठीही खूप फायदेशीर असते यामध्ये असे काही विटॅमिन्स असतात जे डोळ्यांसाठी खूप फायदेशीर ठरतात जे तुमच्या डोळ्यांची दृष्टी कमी झाली असेल किंवा मोतीबिंदू झाला असेल तर कोंबडीचे काळीज नक्कीच सेवन करा कोंबडीचे काळीज आपल्या हृदयासाठीही अतिशय फायदेशीर आहे जसे जसे वय वाढत जाईल तसे तसे हृदयाशी संबंधित आजार होतात पण तुम्ही कोंबडीचे काळजाचे सेवन केले तर तुम्हाला हृदया संबंधित भयंकर आजारांपासून दूर राहता येईल कोंबडीच्या काळजामध्ये असणारे विटॅमिन ए आणि बी यामुळे मधुमेह सारखा भयंकर आजारही बरा करता येतो तसेच महिलांच्या वाढत्या वयासोबत कॅल्शियम कमी होते व हाडे कमजोर होतात कोंबडीच्या काळजीमध्ये कॅल्शियमचे भरपूर प्रमाण असते त्यामुळे हाडं मजबूत करण्यासाठी आणि कॅल्शियम भरून काढण्यासाठी याचा फायदा होतो कोंबडीच्या काळजाचे सेवन केल्याने आपली बुद्धी तेज होते व आपला मेंदू तंदुरुस्त ही बनतो व आपली स्मरण शक्तीही वाढते कोंबडीच्या काळीजमध्ये व्हिटॅमिन ए त्यामुळे त्यामुळे आपल्या शरीराला ताकद आणि स्फूर्ती मिळते आठवड्यातून वेळा काळीजचे सेवन केल्यास शारीरिक आणि मानसिक थकवा दूर होतो यामध्ये भरपूर प्रमाणात झिंग असते त्यामुळे आपली पचनशक्ती मजबूत त्या होते त्याचबरोबर पोटाच्या समस्याही दूर होतात व आपली भूक वाढते कोंबडीच्या काळीजमध्ये ओमेगा थ्री फॅटी ऍसिड असते जे आपल्या शरीरातील कोलेस्ट्रॉलची पातळी कमी करते त्यामुळे काळीस खाणाऱ्यांना हार्ट अटॅक येण्याचा धोका कमी होतो तर मित्रांनो कोंबडीचे काळीज खाल्ल्याने आपल्याला हे फायदे होत असतात तर मित्रांनो कोंबडीच्या काळजाचे हे फायदे तुम्हाला आवडले असतील कमेंट मध्ये नक्कीच सांगा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका धन्यवाद